रासायनिक खतांचा तुटवडा निर्माण झाल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. अकोले Yuva Dhyeya. Akole तालुक्यातील रासायनिक खतांचा तुटवडा निर्माण झाला असल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने सरकारने तात्काळ दखल घेऊन रासायनिक खतांचा पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी राज्याचे कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादीचे युवा नेते प्रभात चौधरी यांनी निवेदन देऊन केली आहे. यावेळी प्रभात चौधरी यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सध्या खरीप हंगाम सुरू झाला आहे. अकोले तालुका हा आदिवासी तालुका असल्याने अनेक शेतकरी गावांपासून लांब डोंगरदऱ्यांमध्ये राहून शेती करतात. सध्या तालुक्यात भात पेरणी हंगाम अंतिम टप्प्यात असून पेरणी झालेल्या पिकांना तातडीनं खतांची आवश्यकता असते. सध्या सोयाबीन, बाजरी, भात या मुख्य पिकांची पेरणी झाली असून पर्जन्याचे प्रमाणही अत्यल्प आहे. या संकटाला शेतकरी तोंड देत असताना रासायनिक खतांचा तुटवडाही मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खतासाठी वनवन फिरावे लागते. प्रसंगी काही दुकानदारांकडे खतांचा साठा शिल्लक असतानाही कृत्रिम टंचाई निर्माण करत नको असलेली जोडखत घेतल्याशिवाय खत देत नाही. परिणामी शेतकऱ्यांना नको असलेले खत ही नाईलाजाने घ्यावे लागते. त्यामुळे मोठा आर्थिक ताण शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. योग्य वेळेत खते उपलब्ध न झाल्यास पीक उत्पादनात मोठी घट येऊन शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. तरी या संदर्भात आपण चौकशी करून लवकरात लवकर शेतकऱ्यांवरील संकट दूर करून तालुक्यातील रासायनिक खतांचा पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी केली आहे.